कोल्हापूरमध्ये Raju Shetty विरुद्ध Rajesh Kshirsagar हा वाद आणखी तापण्याची चिन्ह आहेत. क्षीरसागर यांच्या आरोपांनंतर Raju Shetty बिंदू चौकात दाखल झालेत. Raju Shetty यांनी 500 एकर जमीन घेतल्याचा Rajesh Kshirsagar यांनी आरोप केला. कथित 500 एकर जमिनीचा सातबारा क्षीरसागरांच्या नावे करणार असं Raju Shetty यांनी म्हटलं. 500 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर जमिनीचं बक्षीसपत्र घेऊन शेट्टी बिंदू चौकात दाखल झालेत. हे दृश्य आपण बघतोय.
क्षेत्र त्याची बाजारभावाने होणारी किंमत या प्रकरणामध्ये आम्ही भरणार आहोत.
आणखी तपशील घेऊयात. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. शेखर, आत्ता नेमकं तिथे काय घडतंय? Raju Shetty यांचं या सगळ्या संदर्भात काय म्हणणं आहे?
आपण ही सगळी दृश्य बघतोय कोल्हापुरातल्या बिंदू चौक या ठिकाणचे आहेत, ज्यामध्ये इंडिया आघाडीचे काही पदाधिकारी राजू शेट्टींसोबत आलेले आहेत. Raju Shetty यांच्यावरती 500 एकर जमीन आहे अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो आमदार राजेश क्षीरसागर यांनी केला होता. मात्र आपल्याला ही 500 एकर जमीन कुठं आहे याचा अंदाजच नाही आणि ही जमीन कुठं असेल त्याचे गट नंबर जे ते राजेश क्षीरसागर यांनी आम्हाला द्यावे. आम्ही ते आता आमच्या या आणलेल्या बक्षीसपत्रामध्ये ते गट नंबर देतो आणि ती जमीन बक्षीसपत्र करून राजेश क्षीरसागर यांच्या नावावरती करतो असं Raju Shetty यांचं म्हणणं आहे आणि त्या संदर्भातलंच हे आंदोलन या ठिकाणी केलं जातंय. राजू शेट्टींच्या माध्यमातून जो आरोप खरं तर शेट्टींवरती जो आरोप करण्यात आला होता की 500 एकर जमिनीचा, आणि तेच 500 एकर कथित जमीन जी आहे तीच आता नसल्यामुळं आपण त्यामध्ये काय नेमके गट नंबर टाकायचे हे आपल्याला माहित नाही. मात्र त्यामुळंच राजेश क्षीरसागर यांनी बिंदू चौकात येऊन या संदर्भातले खरं तर आरोप जे आहेत ते फेटाळलेले आहेत आणि त्यानंतर आता हे सगळे बक्षीसपत्र घेऊन या ठिकाणी संपूर्ण त्यांच्या सोबत आलेले कार्यकर्ते देखील पाहायला मिळते. त्यामुळे निश्चितच आहे या आरोपानंतर आता Raju Shetty काय राजू शेट्टींच्या या सगळ्या आरोपानंतर क्षीरसागर नेमके काय म्हणणार हे देखील पाहणं गरजेचं आहे.
निश्चित. धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी शेखर. कोल्हापूरमध्ये Raju Shetty विरुद्ध Rajesh Kshirsagar असा वाद तापणार असं दिसतंय, कारण 500 एकर जमिनी संदर्भातला जो काही आरोप क्षीरसागर यांच्याकडून करण्यात आला त्याबाबत आता राजू शेट्टींनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे.